हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर म्हणजे काल होती महाशिवरात्री, तर त्याच निमित्ताने म्हणजे आहे ना खिचडी केली होती मी. तर थोडेसे साबुदाणा म्हणजे भिजलेला शिल्लक राहिला होता, तर त्याचपासून ना मी रात्रीच्याला आहे ना पराठे बनवले होते. ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये म्हटलंच होतं की मी आज महाशिवरात्री स्पेशल असे काहीतरी स्पेशल म्हणजे आहे ना मी डिश बनवणार आहे. तर मी सुद्धा आहे ना म्हणजे यूट्यूबलाच पाहिलं होतं, असं शॉर्ट्समध्ये व्हिडिओ आला होता तेव्हा की साबुदाण्याचे पराठे. तर मला विशेष वाटलं म्हणजे साबुदाण्याचे पराठे नाही का. तर मी पहिल्यांदा काही रेसिपी ट्राय केलेली नाही आहे, फर्स्ट टाईम करणार आहे मी सुद्धा. तर साबुदाणा आहे ना मस्त असं भिजत टाकलेला होता, दोन तासात तर साबुदाणा भिजला. तर सगळ्यात पहिल्यांदा ना म्हणजे भिजलेला साबुदाणा तो मिक्सरमधून आहे ना बारीक होईपर्यंत आहे ना भिंगून घ्यायचा चांगला मस्त असा. दोन तासात चांगला भिजून जातो साबुदाणा. तर मी सुद्धा आहे ना सगळा साबुदाणा जो भिजलेला होता ना तो मिक्सरमधून चांगला मस्त असा भिंगून काढला होता, बारीक एकदम मस्त असा बारीक झाला पाहिजे. तर छानपैकी बारीक पण झालेला होता. आणि याचबरोबर ना लगेच दोन ते तीन बटाटेसुद्धा म्हणजे उकडून घेतले होते, छानपैकी उकडले होते बटाटे पण. आणि त्याचसोबत ना मिक्सरमधून सगळा असा आहे ना साबुदाणासुद्धा बारीक करून चांगला निघाला होता, मस्त असा इतका बारीक होईपर्यंतच करायचा. आणि त्या साबुदाण्याच्या प्रमाणानुसार दोन ते तीन बटाटेसुद्धा म्हणजे उकडून घ्यायचे, ते सुद्धा त्यात ॲड करायचे असतात. आणि याचबरोबर ना म्हणजे मी उपवास जर असला ना तर हिरवी मिरची आणि नमकच टाकायचं यात. आता उपवास नव्हता, मी त्याच्या दुसऱ्या दिवशी बनवले, यामुळं मी त्याच्यात आहे ना म्हणजे लसूण आणि हिरवी मिरची, त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा आणि नमक एवढं असं ॲड केलं होतं. म्हणजे मिक्सरमधून भिंगून काढलं आणि एवढं मस्त ॲड करायचं त्यामध्ये सगळं असं मिश्रण. त्याचबरोबर बटाटेसुद्धा आणि साबुदाणा आणि हे जे सगळं आहे ना ते सगळं एकत्र करून मस्त असं हाताने बारीक चुरून घ्यायचं. आणि मस्त असं त्याचा आहे ना एकदम आपण जसे बटाट्याचे पराठे बनवतो ना तसंच असं मस्त गोळा तयार करून घ्यायचा. आणि म्हणजे ना आपलं प्रमाण जेवढं असेल ना करण्याचं त्याच्यानुसार बघायचं, म्हणजे जास्त आहे ना पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही झाला पाहिजे असं ठेवायचं. तर मी वर आहे ना वरती म्हणजे ना कोथिंबीर वगैरे पण ॲड करून घेतली होती, कारण की आज काय उपवास नव्हता, मी त्याच्या दुसऱ्या दिवशी बनवत आहे यामुळं. नाहीतर उपवास असला तर म्हणजे एवढं काय त्यात कोथिंबीर किंवा लसूण वगैरे ॲड करायचं नाही, नुसतं तर म्हणजे हिरवी मिरची नमक टाकूनच करून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही मी मस्त असं आहे ना इथं सगळं मिश्रण आहे ना इथं एकत्र करून घेतलं होतं पहिल्यांदा. त्याचबरोबर तवासुद्धा तापण्यासाठी ठेवला होता. आणि आज मी नॉर्मल म्हणजे गव्हाचं पीठ घेणार आहे करण्यासाठी, नाहीतर जेव्हा उपवास असेल ना तेव्हा आपण भगर तर दळून आणत आणत असतो किंवा नाही दळून आणली ना तरी जमतं. म्हणजे आहे ना मग जेव्हा आपण ते बटाट्याचं किंवा साबुदाण्याचं म्हणजे जे मिश्रण करतो ना ते एकदम जास्त असं म्हणजे जसं लाटता येईल ना आपल्याला तसं निबार ठेवावं लागतं, त्यानुसार घ्यायचं करून. तर मी आहे ना पीठ घेतलं होतं, यामुळं थोडंसं पीठ लावूनच केलेलं आहे मी.
तर तुम्ही सुद्धा म्हणजे याला आहे ना पीठ लावून पण करू शकता. जर उपवास असला ना तर आपण भगरीचं तर दळूनच आणत असतो पीठ, ते लावायचं, नाहीतर म्हणजे मग बटाट्याचं जे मिश्रण केलेलं असतं ना ते एकदम असं जाड धरायचं, जेणेकरून आपल्याला चांगलं लाटता येईल. आणि मी छोटे छोटेच धरले होते कारण की फर्स्ट टाईम केलं होतं, तर म्हटलं मोडायला नको नाही का, तर यामुळं तर मस्त असे झाले होते आणि बारीक बारीकच छान वाटतात, असे छोटे छोटे केले होते. तर तुम्ही सुद्धा करू शकतात अशा प्रकारे. म्हणजे कायम कसं उपवासाला खिचडी खाऊन वैताग आल्यासारखं होतं ना, तर असं काहीतरी वेगळं करून खाल्लं तर म्हणजे चांगलं पण वाटतं आणि उपाशी राहिल्यासारखं पण वाटत नाही. तर मी सुद्धा असंच केलं होतं मस्त असं संध्याकाळच्या वेळी. तर म्हणजे उपवासाच्या दिवशी नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशी केलं होतं, कारण की साबुदाणा बरंच शिल्लक राहिला होता भिजलेला, तर यात केलं होतं, त्यामुळं केलं होतं मी. आणि त्यामध्ये मी आहे ना कोथिंबीर पण ॲड केली होती आणि लसण पण टाकला होता. पण जर उपवास असेल ना तर आपली नुसती हिरवी मिरची, मीठ एवढंच टाकायचं बास, बाकी काहीच नाही टाकायचं. आणि मस्त असं आहे ना ब बटाटं म्हणजे उकडून घेतलेलं ते आणि बाकीचा आपला साबुदाणा मिक्सरमधून काढलेला एवढंच टाकायचं आणि मस्त असं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि त्याचंच म्हणजे आहे ना लाटून घ्यायचा पराठा आणि त्या टाईप. आणि मस्त असं तूप वरून लावायचं किंवा मग तेलसुद्धा टाकू शकतो आपण. तर छान प्रकारे मस्त असा नाश्ता तयार होतो. एका पाठोपाठ ना एक मी असे चार ते पाच करून घेतले होते चांगले मस्त असे. आणि म्हणजे पाहू शकता तुम्ही मस्त असे उलात्ता पण येत होते, मोडलेसुद्धा नाही तर काहीच नाही. यामुळं मी आहे ना छोट्या साईजला धरले होते आणि छोटे छान वाटतात मस्त असे. आणि टेस्टला पण आहे ना इतके छान झाले होते ना, fouji म्हटले छान झाले होते. आणि मी पण पहिल्यांदाच केले होते, यामुळंच म्हणजे बरेच चा चांगलेच झाले होते चवीला, मी सुद्धा खाऊन पाहिले तर. तर पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे म्हणजे मी चार ते पाच केले होते मस्त असे. आणि एक त्याच्यात थोडा करपला होत करपला पण होता, कारण की आमच्या आरू मॅडमची घाई चालली होती झोपण्यासाठी यामुळं. तर आहे ना मस्त असे झाले होते. तर मी केले होते उपवासाच्या दुसऱ्या दिवशी, त्यामुळं मी त्याच्यात बरंचसं अजून थोडं ॲड केलं होतं. तर खास करून आहे ना उपवासाच्या वेळी नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, कारण की खूप छान प्रकारे टेस्टी पण लागते आणि काहीतरी वेगळं खाल्लं तर छान पण वाटतं. सारखं खिचडी किंवा भगर वगैरे खाऊन पण कंटाळा येतो उपवासाला, ह्यासाठी तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ही रेसिपी, एकच नंबर आहे आणि झटकीपट लवकर पण होऊन जाते. खरं तर म्हणजे ना मी ही रेसिपी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच करणार होते हे पराठे, पण माझी थोडी तब्येत ठीक नव्हती ना, यामुळं मी त्याच्या दुसऱ्या दिवशी ट्राय केली आणि एकच नंबर झालेली होती. तर तुम्ही सुद्धा म्हणजे उपवासाच्या दिवशी किंवा उपवास नसेल तरी पण नाश्त्यामध्ये केलं ना तरी पण छान प्रकारे होताच, एकच नंबर टेस्ट लागती. तर नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्ही याच्या अगोदर म्हणजे ही रेसिपी ट्राय केली का किंवा केलेली आहे का नाही. आणि असंच आपल्या ब्लॉगला खूप सारं प्रेम देत राहा तुमचं आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. चलो बाय.